ठिकाणी फायनलचाही निकाल घोषित केला जातोय सोळा बैलगाडी मालक क्वार्टर फायनल साठी पात्र ठरले गुलालाचे मानकरी आणि सोळा बैलगाडी मालक फायनल चे, चे गुलालाचे मानकर ठरले त्यातला आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले पाच क्रमांका सहा वर धावलेली गाडी जय अनवार ब्रसाना चतुर्मुख प्रसान दरेवाडी सोमरेकरांचा स्पायडर आणि नासा ब्रसाना भैयाडवर गुनवरेकरांची रायफल ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळाली दरेवाडी सोमरणीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला भैया डायवर गुनवरेकरांची रायफल रायफल आणि स्पायडर आजच्या शितोळ्यानगर घरात भव्य दिव मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सात नंबरचा मान भटकावला आता आज क्रमांक तीन व धावलेली गाडी आईक आपण स्वर्गीय रामदास कुमारी आर्या मिलिंद सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ ही या गाडीचा सातवा क्रमांक राहत सुंदर अशी गाडी पळाली सोपी होती उर्मिला ताई माणिक गायकवाड मथुरा फार्वत चिंचवडे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जोडीला आर्या मिलीन सेड पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ किसन सेठ शिंदे मोराळे माहिनीकरांचा बोंगा पळाला भुंगानी राजा आजच्या चित्रनगर भव्य भविदिवा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला सहा नंबरचा मान भटकवला आज क्रमांक चार व रावलेली गाडी आई तुझा स्वर्गीय रणजीत सर निंबाळकर अभिजीत भैया पवार आदित्य देशमुख निमसोड या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली साब्रिनी सोमनाथ सेट सागवे कॅप्टन पॅस क्लब निमसोड करायचा कॅप्टन पळाला आणि त्याच जोडीला पहिलवान ग्रुप शनी सिंगणापूर उमरे ट्रिपल श्री चित्रा पॅन्स क्लब उमरे पहिलवान साईनाथ रघुनाथ पवार उमरेकरांचा चित्र पळाला चित्रे आणि कॅप्टन आजच्या चितो भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला ताज क्रमांक आठ वर गावलेली गाडी बाळवा प्रसन्न घरणिके या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसीकरांचा तांडव पळाला आणि त्याच्या वडील आनंद दारेगाव हरीश चढभोईर वाकल प्रमोद आगलावे कोळवाडी दिनेश पाटील रोशन आग्रळे प्रणव पाटील मी साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानकर पारगाव विजय कबुले सिरवळकरांचा वादळ पडला वादळ आणि तांडव आजच्या चितोळ नगरकरांच्या भव्य देवा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी ठरला चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन वर धावली गाडी संत बाळा बाळाप्रसाना किरण सेठ चव्हाण प्रशांत गायकवाड चिखलहोळ होळ या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली किसन सेठ शिंदे मोराळी महिने सम्राट पळाला आणि त्या जोडीला बापूसाहेबांडे वाघोली पुणे अख्तर परेपूरकरांचा वादळ पळाला वादळ आणि सम्राट आजच्या गर गर सितोळ भव्य देवा मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मानकर ठरला तृतीय क्रमांका पटकावला तास क्रमांक एक वर लावलेली गाडी श्री भरापासाद बापूसाहेब भाडे वाघवली पुणे कळंबी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांक आला जवा हा जोड एका जोट्यात पळा त्या हा जोड फायनल पात्र झाला सुंदर गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघवली पुणे बाजी शांतुरपूर तळेगाव छत्रपती संभाजीनगर करचा चिमण्या आणि त्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेट तोडकर ठाणे विटावा याचा साई साई आणि चिमण्या आजच्या सितोर नगर भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकर धरला दोन नंबरचा मान भटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राधे इंडरेबाजे दीपक चढवाडी चिरले पणवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली राधे एंटरप्राइझेस दीपक सेडवाडी चिरले पणवेल दुर्वा सेठ पाटील नवपणा यांचा या ठिकाणी छोटा पॅकेट पणा धमाका मेहरबान पळाला आणि त्या जोडीला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव याचा बादल पडला बादल आणि मेहमान आजच्या चितोळ नगरकरांच्या भव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान या मैदानाकडे आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात असं निमसोड चितोळ नगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाका देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा था मानकरी ठरला सात वर धावलेली गाडी श्री प्रसन्न रोहित शेठ धुमाळ सुजगाव सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानानं प्रेम दिलं ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जात असा मोहित शेठ धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ करत वरचे ओळे यांचा या ठिकाणी अक्रम इंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला शेठ कटरे कटरेवाडी घालंद यांचा दुर्गा पळाला पॉवर प्लस कारणा आरदनावर खरसुन्नी यांचा दुर्गापणाला दुर्गा आणि दुर्गा बकासूर आजच्या चितोळे गडकरांच्या जुनं पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख एक हजार रुपये चे मानकरी जे